लाव पहिल्या पाच सहा कचक्या.
चला, सामना चालूच झालेला आहे. चला, दोन्ही संघ अटीतटीचा सामना असेल. दोन्ही फायनल खेळलेले संघ आहेत एकेकाळी. दोन्ही फायनलचे संघ क्वार्टर फायनल मध्ये आमने सामने आहेत. एक नंबर फटका होता जोशी विहीर संघाकडून. अशा पद्धतीने पॉइंट लागलेला आहे. चांगला फटका होता. सर्व्हिस चेंज. आपल्या कोर्टमध्ये सर्व्हिस घेण्यासाठी योगेशचा प्रयत्न यशस्वी.
काय खातीस सगळी लपड असतं लाईव्ह मध्ये.
चला, दुर्गवाडी संघाकडून सर्व्हिस होते. सागर यादव सर्व्हिस करताय.
बोल की सचिन.
चांगला असा डिफेंड केलाय आणि योगेश सामन्याच्या सुरुवातीपासूनच दुर्गवाडी संघाकडे सर्व्हिस.
आ.
चांगली सर्व्हिस, त्याला चांगलं प्रत्युत्तर आणि निखिल यादवची उत्कृष्ट अशी लीड आणि पुन्हा एकदा पॉइंट वाढलेला आहे 7-5.
कोपऱ्या
सुरुवातीपासूनच पकड मजबूत करताना दुर्गवाडी संघ. 7-5. चांगला असा सामना आपण पाहतोय. डोळ्याचं पारणं फेडणारा सामना.
त्यानं देणार आहे आता तिथे.
पंच म्हणून काम पाहतात मंगेश यादव.
चांगली अशी सर्व्हिस.
हो.
चिक्या हा पंच म्हणून पाहतोय आणि त्यांना मदत करतात मंगेश यादव. सर्व्हिस चेंज 5-7. जोशीवीर संघाकडे सर्व्हिस आणि सर्व्हिस केलेल्या आहेत, त्याला चांगल्या पद्धतीने ऋषिकेश मस्कर यांनी डिफेंड केलेला आहे. पुन्हा इकडून चांगला पटकन अशा पद्धतीने पॉईंट गुणांमध्ये वाढ झालेली आहे. 6-7. चांगली वाढ झालेली. दोन्ही संघ एकामेकांना चांगलं असं उत्तर देत आहे. जोशीवीर संघाकडे सर्व्हिस आहे. Point continue 6-7. चला पुन्हा एकदा चांगली सर्व्हिस, ऋषिकेशचं चांगलं उत्तर आणि सागरचा मस्त असा स्कोप होता. आणि पुन्हा एकदा 7 ऑल. पॉइंट कंटिन्यू 7 ऑल. जोशीवीर संघ 7, दुर्गवाडी संघ 7. जोशीवीर संघाकडून चांगली अशी सर्व्हिस, चांगला असा फटका, चांगलीशी नेट निखिल यादवची. अनिकेत बिड्याचा चांगला असं टेकन होता. गुडघा टेक शॉट आणि हा चांगला असा टेक होता.
का
नेटमनची कसब दिसून येते.
काढला त्याने बॉल.
8-7. जोशीवीर संघाने 8 पॉइंटने आघाडी, दुर्गवाडी संघ 7 गुणांवर. चांगली अशी रंगतदार मॅच आपण पाहतोय, आपण सामना पाहतोय. आणि चांगला फटका ऋषिकेश मस्कर यांचा. Service change
पट्टी निघणे म्हणजे जरा कठीण आहे.
7-8.
प्रॅक्टिस आहे आमची इथं. आईचा
चांगला प्रयत्न होता, बट सर्व्हिस मध्ये पुन्हा एकदा बदल झाला आहे. 8-7. निखिलचा चांगला प्रयत्न होता नेट काढण्यासाठी.
चला, चांगला फटका, Service change, sorry point 9-7. चला, गुणांमध्ये वाढ 10-7, 10-7. जोशी विहीर 10, दुर्गवाडी 7. 11-7. Service change 7-11, 7-11. Service change 11-7, 11-7.
आला तो कोपरा गावायला लागला.
गुणांमध्ये वाढ 12-7 आणि दुर्गवाडी संघाचा पहिला टाइम आउट.
हम्म. दुधू दुधू दुधू.
जय हनुमान संघाचे कोच
रात्र दिवस.
आकाश यादव त्यांना पुढची रणनीती सांगतायत.
पुन्हा सोडतच नाही का लाईव्ह?
चला, टाइम आउट खतम, चालू करा पुढील सामना लवकर. दुर्गवाडी संघ चला जागा घ्या.
सर बोला की. लाईव्ह सोडलं की युट्यूबला. हा क्वार्टर चालू आहे आता, जोशी विहीर आणि दुर्गळवाडी सेकंड क्वार्टर.
जोशीवीर संघाने सर्व्हिस केलेली आहे.
पहिली झाली कृष्णानगरची, कृष्णानगर आणि ओंड.
गुणांमध्ये वाढ.
आता ही सेकंड चालली जोशी विहीर आणि
13-7. Ground change.
Durgalwadi. Diamond ललगुण एक आहे, बिजवडी एक आहे, आपली एक आहे ना, अजून कोण दुर्गळवाडी.
ते दुर्गवाडीचे जायला नाही.
हम्म हम्म. आता काय बोलायचं. हो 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 हो. क्वार्टर चालू आहे. हा हा. टाकली की लिंक पण टाकली. हा हा.
पॉइंट 14-7. 14-7.
राजाने काय आणलं? राजाने बरणी घेऊन आलाय काय काय आणले ते?
ससा दाबलाय.
हं? काय
15-7.
हा ते काय तेच म्हणते मी, काल दिसते आम्हाला म्हणलं. बरणी दिसते म्हणलं काय.
गुणांमध्ये पुन्हा वाढ. 16-7.
काय? होय माहिती किती बघ तुम्ही तिकडं.
जोशीवीर संघाने चांगली अशी पकड बनवली, मजबूत
चला.
आम्हाला ठेवा व्हायचं हे झालं की येतो.
केले सामन्यावरती.
हो तुमचा अडकलाय.
हो.
पुन्हा एकदा गुणांमध्ये वाढ. 17-7. जोशीवीर 17, दुर्गवाडी 17-7. 18-7.
गुणांमध्ये वाढ. हा पॉइंट 7. Service change 7 up. Service change half 7. Last point 7. याच्यानंतरचा सामना डायमंड क्लब वर्सेस बिजवडी. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. सर्व्हिस चेंज 7 लाख.
हा तिथे हा
दुर्गवाडी संघाकडे सर्व्हिस.
लाईव्ह सोडलंय की लाईव्ह.
गुणांमध्ये पुन्हा वाढ 9 लाख. उत्कृष्ट उत्कृष्ट अशी नेट होती निखिलची.
राईट बॉल, पॉइंट गुणांमध्ये वाढ झालेली आहे. 10 लास्ट. चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा गुणांमध्ये वाढ, 11 लास्ट.
लिंक टाक रे ते ग्रुपवर चालू मॅचची.
जोशीवीर संघाने टाइम आउट घेतलेला आहे.
हा, सातारा जिल्हा मर्यादितला.
कोणत्या ग्रुपला?
आणि दुर्गवाडी हा संघ कमबॅकसाठी चांगला ओळखला जातो आणि ते पुन्हा पुन्हा साध्य करतातच. पाहायचं ते विजयापर्यंत पोहोचतायत का? पुन्हा एकदा राईट बॉल आणि गुणांमध्ये वाढ, 12 लाख. दुर्गवाडी संघ 12, जोशीवीर लाख. दुर्गवाडी संघाची सर्व्हिस. चांगले अशी नेट निखिल यादवची. आणि पुन्हा एकदा गुणामध्ये वाढ, 13 लाख. दुर्गवाडी संघ पुनरागमन करताना या सामन्यामध्ये आणि अजून चुरस वाढत आहे दोन्ही संघांमध्ये.
लाईव्ह चालू आहे ना?
दोन्ही संघ अटीतटीचे प्रयत्न करतात आणि बॉल आउट गेलेला आहे. सर्व्हिस चेंज झालेली आहे.
असं कसं होईल?
लास्ट 13.
चालू आहे की.
लास्ट 13.
चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, माहिती दिसेल.
हा, चालू आहे, चालू आहे. बघा एकदा मॅच दुर्गावाडी आणि ही जोशी.
चला, सर्व्हिस झालेलं आहे चांगल्या पद्धतीने डिफेन्स.
नाही दिसेल चालले.
पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज. चांगला असा निखिल याने बॉल टॅप केला होता आणि त्याचा फायदा त्यांच्या संघाला भेटलेला आहे. सर्व्हिस चेंज करण्यात आली आहे.
आईच्या गावात याड लागायचं बाहेर.
चांगला असा सामना रंगात येतोय आणि त्याचा चांगला असा स्कोप.
बोल की. ग्रुपवर टाकले की ग्रुपवर.
तेजा तेजा.
हा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा मग दिसेल.
दोन्ही संघ अटीतटीचा प्रयत्न करतात या सामना जिंकण्यासाठी.
ए आउट. शपथ.
असू द्या, असू द्या,
चला
असं आता नको.
रिस्क नको.
रिस्क नाही आता पाहिजे. अरे कोण झाला?
चला, चांगले दोन्ही संघ प्रयत्न करतायत. सामन्यामध्ये चुरस वाढत आहे. जस जसा वेळ पुढे सरकत आहे सामन्यातील चुरस वाढत आहे. दोन्ही संघ कोणी कोणाला कमी नाही. पुन्हा एकदा आणि चांगला असा शॉट होता आणि सर्व्हिस चेंज.
तो काय बोल
तुम्ही खाल्लं का? काय
खाल्ला.
लास्ट 13.
घातली बडंगच बरी आणल्या गांडीतनं दूर निघायला.
आता काय करणार आता? ते बडंग आणि ती पण तिकट आहे चांगली.
<laughs> तुला दिसतंय का तेजा?
काय म्हणते, दिसा नाही म्हणते ते, दिसा ना.
दुर्गवाडी संघाला चेंजची गरज आहे.
आपण जे सबस्क्राईब नसतील ती.
हा मग काय,
चांगला असा फटका योगेशचा आणि नेटमध्ये चांगला असं प्रत्युत्तर. पाहायचं आहे इथे काही चमत्कार होतोय का.
लगेच फोन यायला लागले. होय, लयच फोन आले झालो आता. हा आमचा अजून
बोला की सर.
सरांना काय काम.
हॅलो. आहे का धुमाळ कसं तू?
आणि सर्व्हिस चेंज. बघूया या संधीचं सोनं करते का दुर्गवाडी टीम. सर्व्हिस आता सध्या त्यांच्या कोर्टमध्ये आहे.
ती बादल आहे.
पॉइंट घेण्यात यशस्वी होतात का पाहायचंय आपल्याला.
ए धर बाबा.
ये का आता तर
आणि पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज.
दिसतंय ना तेजा?
जोशीवीर संघाकडे सर्व्हिस आहे. पॉइंट आहेत लास्ट 13.
लय वायान तिकट आहे ती.
खूप मोठं अंतर आहे दुर्गवाडी संघासाठी
पॉईंट काय झाले?
लास्ट यारा.
आणि करू शकतात ते, त्यांनी दाखवून दिले याच्या आधी खूप साऱ्या सामन्यांमध्ये.
Video is private, video is private.
आईच्या गावात ती कसं काढायचं?
आणि अशा पद्धतीने गेम समाप्त. जोशीवीर संघ हा विजयी झालेला आहे.
काय अक्षर सांगायचं झालं आम्हाला.
दोन्ही संघांचे
तू हे केलंय का रे तेजा?
सांगायचं.
आभार, विजयी संघाचे अभिनंदन.
सबस्क्राईब केलंय चॅनलला? मग ते.